नमस्कार मंडळी, आज आपण करतोय तिळगुळाची पोळी. माझी तिळगुळाची पोळी बघा कशी मस्त झाली आहे, टम्म फुगलेली आहे. विशेष म्हणजे या पोळ्या ज्या आहेत ना, या अतिशय नरम मऊसूत राहतात, थंड झाल्यावर सुद्धा मऊच राहतात. ह्या पोळ्या करायला साहित्यसुद्धा कमी लागले आहे. यामध्ये आपण तीळ, गूळ आणि गव्हाचं पीठ एवढंच तीन मेन एक इन्ग्रेडियंट आहे. आणि तुम्ही बघताय पोळीचं जे सारण आहे ते अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. यासाठी आपली नेहमी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना जसं आपण पुरीचं पीठ मळतो, म्हणजे पोळीच्या पिठापेक्षा जरासं घट्ट असं पीठ मळायचं आहे. त्यावर भरपूर म्हणजे चांगलं चमचाभर तेल घालायचं आहे आणि 15 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. कढईमध्ये आपण एक वाटी तीळ घेतले. तीळ चांगले खमंग भाजायचे. तीळ भाजताना घाई करायची नाही, मीडियम टू लो गॅसवर अगदी चटचट होईपर्यंत तीळ भाजू द्यायचे. तीळ जरासे थंड होऊ द्यायचे. त्यानंतर तीळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेतले. एक वाटी तीळ असेल त्याला सव्वा वाटी चिरलेला गूळ घातलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरून घ्यायचे. फिरवतानाच आपण 2 वेलच्यासुद्धा त्यामध्ये घालून घेतल्या होत्या. आपलं जे पीठ होतं, आपण जे तेल लावून घातलेलं जे कणिक होती त्याला मस्तपैकी पुन्हा 5 ते 7 मिनटं मळून घ्यायचं. पीठ जेवढं तुम्ही छान मळाल ना तेलाने तेवढ्या आपल्या पोळ्या मऊसूत राहतील. त्यामुळे मी पीठ 5 ते 7 मिनटं छान मळून घेतले. तुम्हाला दिसतंच असेल पीठ किती छान मस्त अगदी लोण्याच्या गोळ्यासारखं झालं आहे. त्याची एक छानपैकी उंडा काढायचा आहे आणि त्यानंतर त्याची पारी करून घ्यायची. त्याची एक वाटी करून घ्यायची, त्यामध्ये दाबून दाबून सारण भरायचं आहे. एक्स्ट्रा जर कणिक असेल ती काढून टाकायची. त्यानंतर हा गोळा आपण पोळपाटावर ठेवलेला आहे आणि पोळपाटावर पहिले पीठ घालायचं, त्यानंतर हा गोळा ठेवायचा आणि हाताने थोडासा अशा तऱ्हेने त्याला थोडा पसरून घ्यायचा. त्यामुळे काय होतं की तिळगुळ आहे ना ते अगदी शेवटपर्यंत जातं. तर पोळीमध्ये अगदी काठापर्यंत तिळगुळ गेलेलं आहे. तुम्ही बघितलं मी पोळी जेव्हा दाखवली पहिली त्यामध्ये अगदी शेवटपर्यंत पीठ जातं. कुठे तुम्हाला वाटलं की थोडासा गूळ बाहेर येतोय, तिळगुळ बाहेर येतोय, तर त्या ठिकाणी थोडंसं कोरडं पीठ घाला. त्यामुळे काय होतं, पोळी भाजताना जरासुद्धा तिळगुळ बाहेर येणार नाही. तर आपली पोळी छान हलक्या हाताने लाटून झालेली आहे. आता तवा गरम झाल्यावर आपण पोळी घालून घेतली आहे. त्यावर पहिली बाजू 30 ते 40 सेकंदांनी परतून घ्यायची, उलटून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसरी बाजू मात्र मस्तपैकी भाजू द्यायची, तेव्हाच परतायची आहे. बघा आपण दुसरी बाजू छान भाजू, सारखी सारखी पोळी जेव्हा भाजतो तेव्हा सारखी सारखी तिची साईड बदलायची नाही, त्यामुळे काय होते पोळी कडक होते. त्यामुळे आता दुसऱ्या बाजूने आपण व्यवस्थित भाजून घेऊया. काठापर्यंत छान भाजून घ्यायची, काठ थोडे दाबून घ्यायची आणि बघा आपली पोळी कशी मस्त टम्म फुगून झालेली आहे. तशी पोळी मस्त भाजून घ्यायची. आता पोळी भाजताना आपण तूप मात्र पोळी जेव्हा आपण गरम असताना खाली काढून लावायचे, म्हणजे तव्यावर तूप लावायचं नाही, एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि त्यानंतरच आपण त्याला तूप लावायचं. त्यामुळे पोळी काय होते शेवटपर्यंत आपली पोळी नरम राहते. तर अशी ही तिळगुळ पोळी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.